उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज हिंगोलीच्या वसमतमध्ये पोहोचली होती. अजित पवार यांनी आज वसमतमध्ये सभा पार पडली. या सभेवेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. अजित पवार यांनी मराठा आरक्षणावर भूमिका मांडावी अशी मागणी घोषणाबाजी करणाऱ्या तरुणांनी केली. या तरुणांना पोलिसांनी मंडपाच्या बाहेर काढलं तरी देखील मराठा आंदोलकांची घोषणाबाजी थांबत नव्हती. मराठा आंदोलकांनी बराच वेळ गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. यानंतर अजित पवारांनी मराठा आरक्षणाबाबत आपल्या भाषणात भूमिका मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने आरक्षण दिलेलं आहे. मेडिकल आणि नोकऱ्या मराठा समाजातील लोकांना मिळत आहे. मराठा आरक्षण समाजाला दिलेलं आहे. ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी सरकारने समिती पाठवलेली आहे. आम्हीही मराठ्यांच्या पोटी जन्माला आलो आहोत. भेदभाव आणि दुर्लक्ष करून चालत नाही. मराठा तरुणांनी समजुतीनं घ्यायला पाहिजे. मागचा इतिहास तुम्ही पहा ना. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्यासाठी एकमतांनी मराठा आरक्षणाचा ठराव केला, अशी भूमिका अजित पवारांनी यावेळी मांडली. विरोधकांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण खोटं सांगू नका. आम्ही सगळ्या जाती धर्माचं संरक्षण करणारे आहोत. महाराष्ट्राबद्दल त्याला प्रेम असायला हवं. आपण त्या ठिकाणी पुढे चाललो आहोत. कुठल्याही बापाचा पोरगा असलं तरी त्याला सोडणार नाही. सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, नराधमांना जगण्याचा अधिकार नाही. बदलापुरातील आपण पाहिलं, कोणत्याही पातळीवर हयगय केली तर सोडणार नाही. कायदे आता कडक करण्यात आलेले आहेत, असं अजित पवार म्हणाले. शिवरायांचा पुतळा कोसळलेला आहे, सगळ्यांना वेदना झालेल्याच आहे. कुठल्याही महापुरुषांच्या बाबतीत असं होऊ नये. महाराजांच्या पुतळ्याबाबतीत असं होणं दुर्दैवी आहे. राजकारण करणाऱ्यांना त्यांना त्यांचं लकलाप. महाराज आपलं दैवत आहे, कुणालाही त्यात सोडलं जाणार नाही, असं आश्वासन अजित पवारांनी यावेळी आपल्या भाषणातून दिले. 2019ला आमदार राजू नवघरे यांना तिकीट दिलेलं. तिकीट वाटप करताना विचारपूस करून तिकीट द्यावं लागतं. 5 वर्षात येथील विकास कामासाठी 2000 कोटींची रक्कम दिली. यापेक्षा जास्त रक्कम राजू नवघरेला द्यायची होती. वेगवेगळ्या गावाचे रस्ते आपण मंजूर केलेले आहेत. दफनभूमी कंपाऊंडचा निधी देण्यात आला. राजू प्रेमाखातर अधिकचा निधी त्याला देतो. भरभक्कम पाठिंबा द्या. राजू नवघरेला उद्याच्या काळात तिकीट द्यायचंय, काय करायचं आहे? राजू नवघरेला आमदार ठेवणार नाही, पुढे त्याची अजून व्यवस्था करतो, असं म्हणत अजित पवार यांनी राजू नवघरे यांना मंत्री करण्याचे संकेत दिले. राजू नवघरेला मोठ्या मतांनी निवडून द्या, असं आवाहन करत अजित पवारांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार आहोत. सोलारवर चालणारे कृषी पंप बसवून देणार आहोत. राजू नवघरे तू लढ, आम्ही कपडे सांभाळतो, असं करू नका. राजू नवघरे ही तिकडे आणि कपडेही तिकडेच, असा टोला देखील अजित पवारांनी यावेळी लगावलेला आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.